हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी मराठी मुलगी या चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर चला तर मग बघूया शेवयाची खीर, शेवयाची उपीट कसे बनवायचे. चला, फर्स्ट आपण ना शेवया भाजून घ्यायच्या. त्याच्यानंतर त्या शेवयांना काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित शेवया भाजून घ्या. त्यानंतर त्या एका प्लेटमध्ये काढून घ्या. एका साईडला पाणी गरम करायला ठेवा. पाण्याला चांगली उकळी येऊ दे अशा प्रकारे पाणी गरम करा. आणि त्यानंतर शेवयांना मस्त फ्राय करून घ्या. आणि